आज आपण सोया बिर्याणी बनवणार आहोत. ही एक Veg Biryani आहे, पण बघायला आणि खायला अगदी नॉनव्हेज बिर्याणीसारखी म्हणजे चिकन बिर्याणीसारखी लागते. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे एक पाव सोयाबीन वडी घेतलेली आहे ठोकळवाली. आता आपण ही सोयाबीन वडी उकडायला ठेवूया. छान अशी दहा मिनटं उकडून घ्यायची आहे मीडियम गॅसवर. त्याचबरोबर मी इथे तांदूळ घेतलेली आहे अर्धा किलो, म्हणजे साधारणतः दोन ग्लास तांदूळ आहेत. मी बारीक तांदूळ घेतलेली आहे, तुम्ही बासमती तांदूळ पण घेऊ शकता. आता हे तांदूळ छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत दोन ते तीन पाण्याने आणि त्यानंतर हा धुतलेला जो पाणी आहे तो आपल्याला काढत जायचा आहे. धुतलेला सर्व पाणी काढून घेतलेली आहे आणि दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण तांदूळ शिजवून घेऊया. तर त्यासाठी बघू शकता तेल गरम व्हायला ठेवलेली आहे. त्याचबरोबर इथे मी थोडं तेजपान, कलमी, इथे थोडं जिरा आणि ह्या चक्रफूल आहे जो तुटलेला आहे आणि इथे लवंग आणि इथे काळ्या मिऱ्या घेतलेली आहे. आता हे सर्व खडे मसाले आपल्याला तेलात टाकून घ्यायचे आहेत. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आता आपण या मसाल्यांना छान असं फ्राय होऊ देऊया थोडंफार. मसाले छान असे फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला हे धुतलेले तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही या तांदळाच्या जागी बासमती तांदूळ घेऊ शकता. त्या तांदळाची बिर्याणीसुद्धा अगदी चविष्ट लागते. तर आता मी इथे धुतलेले तांदूळ टाकून घेत आहे, बघू शकता तुम्ही. सर्व तांदूळ आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ना हे तांदूळ नाईंटी पर्सेंट म्हणजे एट्टी टू नाईंटी पर्सेंट शिजवायचे आहेत. अगदी मस्त असे भातासारखे नाही शिजवायचे आहेत, थोडे कचरट असायला हवे म्हणजे ते बिर्याणीमध्ये शिजून जाणार. आणि आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथे एक चमचपेक्षा कमीच टाकत आहे. दोन ग्लास तांदळासाठी एक चमचपेक्षा कमी मीठ मी इथे टाकलेली आहे आधी. आता छान असं परतून घ्यायचं आहे आणि या तांदळाला शिजू द्यायचं आहे. एट्टी टू सेवन्टी पर्सेंटेज आपल्याला हे तांदूळ शिजू द्यायचे आहेत. त्याचबरोबर इकडे बघा दहा मिनटं झालेले आहेत आणि हे सोयाबीन वड्या छान असे शिजलेले आहेत. आता आपण यांना एका चालणीमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता चालणीमध्ये काढल्यामुळे कसा पाणी पूर्णपणे निघून जाणार. तर आता मी इथे एका चालणीमध्ये काढून घेत आहे आणि थंड झाल्यानंतर आता आपल्याला ह्या सोयाबीन वड्या पिळून घ्यायच्या आहेत. म्हणजे याच्यातला जो हा एक्स्ट्राचा पाणी आहे तो सर्व काढून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे सर्व वड्या पिळून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या वड्या एका मोठ्या वाट्यात टाकून घेऊया आणि या वाट्यामध्ये आता आपण टाकूया दही. दही टाकल्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे अद्रक लसूणचं पेस्ट जास्त प्रमाणात टाकायचं आहे. दही मी ते एक पाव टाकलेली आहे, एक पाव सोयाबीन वड्यासाठी एक पाव दही आणि अद्रक लसूणचं पेस्ट अर्धी वाटी. त्याचबरोबर इथे मी आता हा अथर्व मसाला टाकलेली आहे दीड चम्मच, तुमच्याकडे नसेल तर स्किप करू शकता. त्याचबरोबर दीड चम्मच मी इथे बिर्याणी मसाला टाकलेली आहे. मिरची पावडर टाकायचं आहे तर मी इथे दोन चम्मच मिरची पावडर टाकत आहे, दोन ग्लास तांदूळच्या हिशोबाने. त्याचबरोबर इथे मी एक चम्मच मीठ टाकलेली आहे, कारण की आधी पण आपण तिथे एक चम्मचपेक्षा कमी मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. म्हणजे आता आपल्याला ह्या मॅरिनेट करून घ्यायच्या आहेत सो सोयाबीन वड्या. बघू शकता या प्रकारे तुम्ही छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यांना झाकून ठेवूया पंधरा मिनिटासाठी, पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आणि इकडे बघा तांदूळ पण छान असे शिजलेले आहेत. आता आपण हे तांदूळ पण एका चालणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे याच्यातलं पूर्णपणे पाणी निघून जाणार. भातासारखा अगदी शिजवून घ्यायचं नाही आहे, थोडे कचरट असायला हवे तांदूळ. बघू शकता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसूनच जात असणार की हे तांदूळ थोडेफार कच्चे आहेत. त्याचबरोबर बघू शकता पंधरा मिनटं झालेले आहेत आणि इथे सोयाबीन वड्या पण छान असे मॅरिनेट झालेले आहेत. आणि एका गंजामध्ये मी छान असा तेल गरम व्हायला ठेवलेली होती. तेल गरम झाल्यानंतर मी ते तीन मोठ्या आकाराचे कांदे या प्रकारे कापून घेतलेली होती आणि फ्राय करून घेत आहे. बघू शकता तुम्ही कांदे छान फ्राय झालेले आहेत. बघू शकता या प्रकारे क्रिस्पी कलर होईपर्यंत, म्हणजे क्रिस्पी होतपर्यंत आणि छान असा डार्क ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे फ्राय होणार. आता मी ते हे कांदे काढून घेतलेली आहे. आता आपण बिर्याणी बनवून घेऊया. तर याच तेलामध्ये आपल्याला जे आपण सोयाबीन वड्या मॅरिनेशन करून ठेवलेल्या होत्या, मॅरिनेट करून ठेवलेल्या होत्या, त्या आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. सोयाबीन वड्या टाकल्यानंतर बघू शकता सर्व सोयाबीन वड्या इथे टाकून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता झाकून ठेवायचं आहे पाच मिनिटासाठी मीडियम गॅसवर. पाच मिनिटानंतर बघू शकता मसाले छान असे शिजलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, यामधले जे हे सोयाबीन वडे आहेत, म्हणजे आता आपली ही जी सोयाबीन वड्याची एक भाजी टाईप तयार झालेली आहे, हे आपल्याला एका त्याच वाट्यामध्ये आपण काढून घेऊया. तर बघू शकता आता आपण या वाट्यामध्ये काढून घेऊया. थोडं ठेवायचं आहे, पूर्ण नाही काढायचं आहे. तर बघू शकता एवढे काढून घेतलेले आहे, इथे थोडेसे ठेवलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, लेअर लेअर टाकायचे आहेत, म्हणजे एक लेअर सोयाबीन वड्याची तर एक लेअर तांदळाची. तर आता आपण इथे ह्या तांदूळ टाकून घेऊया, म्हणजे भात जे आपण तांदूळ शिजवून घेतलेले आहेत, म्हणजे याचा भात तयार करून घेतलेला आहे एक प्रकारचा, तो आपण इथे टाकून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे.
आणि त्यानंतर आता मी इथे जे आपण कांदे फ्राय करून ठेवलेले होते ते पण टाकून घेत आहे. आणि त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे छान असं बारीक कापून. आणि त्यानंतर आता मी ते भाताची थोडी आणखीन लेअर टाकत आहे, कारण आधी थोडासा भात कमी झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे सोयाबीन वडी टाकायची आहे भात टाकून झाल्यानंतर. तर बघू शकता आता आपण ह्या सोयाबीन वड्या इथे टाकून घेऊया. याच प्रकारे एक लेअर सोयाबीन वडीची तर एक लेअर भाताची अशी आपल्याला इथे टाकायची आहे. तर बघू शकता आता मी इथे सोयाबीन वड्याची एक लेअर टाकलेली आहे. आता आपण इथे आणखीन एक भाताची लेअर टाकून घेऊया. भात आता थोडाफार थंड झालेला आहे म्हणून मी हातानेच टाकून घेत आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता इथे फ्राय केलेले कांदे टाकून घेऊया. त्याचबरोबर कोथिंबीर कोथिंबीर पण टाकून घेऊया. आणि त्यानंतर इथे आपल्याला आणखीन एक सोयाबीन वडीची लेअर टाकायची आहे. जेवढ्या लेअर होणार तेवढ्या आपल्याला टाकायचे आहेत. तर बघू शकता आता सोयाबीन वड्याची एक लेअर टाकलेली आहे. आता यावर आपण भाताची लेअर टाकून घेऊया. सोयाबीन वड्या संपलेल्या आहेत, आता आपण इथे भाताची लेअर टाकून घेऊया. भाताची लेअर टाकल्यानंतर आता आपल्याला इथे फ्राय केलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत. सेम तीच स्टेप आपल्याला फॉलो करायची आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कोथिंबीर पण टाकून घ्यायचं आहे. आणि आता झाकून ठेवायचं आहे अगदी स्लो गॅसवर पंधरा मिनिटासाठी, पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटानंतर बघू शकता आता आपली सोया बिर्याणी तयार झालेली आहे. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे, गॅस बंद करून घेतलेली आहे. बघू शकता भात छान असा शिजलेला आहे पूर्णपणे. आणि बघू शकता आता आपली ही सोया बिर्याणी अगदी परफेक्ट तयार झालेली आहे. बघू शकता किती मस्त लुक आलेला आहे. अगदी नॉनव्हेज बिर्याणीसारखी टेस्ट येणार, अगदी तुम्हाला वाटणार की चिकन बिर्याणी खाता आहात तुम्ही. खूपच चविष्ट बनते ही सोया बिर्याणी, एकदा तरी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.